नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच आणि या देवघरामध्ये विविध प्रकारच्या मूर्त्या आणि इष्टदेवता तसंच विविध देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोसुद्धा असतात. त्यांची आपण अगदी मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करत असतो बघा. दिवा अगरबत्ती लावतो, आरती करतो आणि आपल्या मनामध्ये असणाऱ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण प्रार्थना देखील करत असतो. मैत्रिणींनो, अशा काही मूर्त्या असतात की त्या खूप दिवसांपासून आपल्या देवघरामध्ये असतात. त्या खंडित झालेल्या असल्या तरी देखील आपण त्यांचं पूजन करत असतो. तर असं न करता आपण काय करायचं आहे, तर अशा मूर्त्या आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये, मंदिरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. या ठिकाणी आपण नवीन मूर्ती आणून त्यांचं पूजन करायला सुरुवात करायची आहे. तर या ज्या काही जुन्या मूर्त्या असतील खंडित झालेल्या किंवा जुने फोटो किंवा ग्रंथ असतात बघा जुने काही काही फाटलेले वगैरे, तर या ग्रंथाचं फोटोंचं काय करायचं आपण, या फ्रेमचं, फोटो फ्रेम असतात देवी देवतांच्या वेगवेगळ्या, या खराब झालेल्या असतील किंवा कलर गेला असेल, काही कारणास्तव आपण नवीन आणले असतील दुसऱ्या, तर त्या जुन्या फोटोंचं मूर्तींचं काय करावं हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, दीपिका पाटील, मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या patil's corners या चॅनेलमध्ये. आजचा हा व्हिडिओ आपल्याला खूप माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ जरा जरी माहिती तुम्हाला आवडली व्हिडिओमधली तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जुन्या मूर्त्या आणि देवांचे फोटो असतात. तर काही काही वेळा काय होतं, या फोटोंना तडा गेलेला असतो किंवा त्याची काच फुटलेली असते. तसंच बऱ्याच प्रमाणात जुन्या देवांच्या पोथी असतात, ग्रंथ असतात आणि या सर्वांचं काय करावं असा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो बघा. तर आपण काय करायचं, तर ग्रंथ असतील किंवा मूर्त्या असतील यांचं आपल्याला विसर्जन करायचं आहे बघा. तर आता विसर्जन कसं करायचं, तर आपल्यापैकी बरेच लोक काय करतात, एखाद्या झाडाखाली आपण मूर्ती किंवा फोटो, जी काही खंडित झालेली मूर्ती आहे किंवा फोटो आहे ते आपण एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून देतो बघा. तर असं न करता आपण काय करायचं आहे, त्याचं विधिवत असं विसर्जन करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरामध्ये जे आपण देवाच्या मूर्त्या आणतो ना, त्या घेत असताना आपण कधीही त्या मूर्त्या पोकळ घ्यायच्या नाहीत बघा. त्या मूर्त्या भरीव असणाऱ्या अशाच घ्यायच्या. आणि जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही पितळेच्या किंवा तांब्यापासून ज्या बनवलेल्या मूर्त्या असतात ना अशाच मूर्त्या तुमच्या घरी खरेदी करून आणा. कारण ज्या मूर्त्या खंडित झालेल्या आहेत, तुटलेल्या आहेत किंवा पोकळ ज्या मूर्त्या आहेत ना त्यांचं विसर्जन करणं खूप महत्त्वाचं असतं मैत्रिणींनो. आपल्या देवघरामध्ये आपण नेहमी मूर्त्या आणताना ह्या भरीव मूर्त्याच आणायच्या. सर्वप्रथम ज्या मूर्त्या तांब्याच्या किंवा चांदीच्या आहेत खंडित झालेल्या आहेत ना ते किंवा फोटो फ्रेम आहेत त्यातील देवांचे फोटो, काही बघा देवांचे फोटो पुसट झालेले असतात आणि त्यांची फ्रेमसुद्धा तुटलेली असते. तर या सर्वांचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना एक <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या फोटोचं किंवा मूर्तीचं आपण विसर्जन करणार आहोत ना, त्या सर्व मूर्त्या किंवा फोटो एका तामणामध्ये घ्यायच्या आणि हे फोटो फ्रेम आहे ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आणि ज्या मूर्त्या त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या आहेत त्यांना सर्वप्रथम अभिषेक घालायचा, हळदी कुंकू लावायचं, त्याची विधिवत अशी पूजा करायची आणि त्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा. मग गोडाचा नैवेद्य मग याच्यामध्ये तुम्ही काही दाखवू शकता, खीर किंवा एखादं फळ वगैरे असं कोणतंही साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही सुद्धा चालतो. आणि त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये ह्या मूर्त्या आपल्याला नेऊन ठेवायच्या आहेत. कारण का? कारण त्यांची तिथे पूजा केली जाते. त्या ठिकाणी त्या मूर्त्या किंवा फोटो आपल्याला ठेवायचे आहेत ज्या मंदिरामध्ये त्या देवी देवतांची पूजा केली जाईल अशा ठिकाणी ठेवायचे आहे. हे करत असताना आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की त्या मूर्त्या आपण इकडे तिकडे पडणार नाहीत, तसंच त्या कोणाच्या तरी पायाखाली देखील येणार नाहीत याची काळजी घ्यायची. मूर्ती व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवायची आहे. ज्या मूर्त्या पितळेच्या किंवा तांब्याच्या आहेत त्या ज्या देव तयार करून मिळतात ना त्या दुकानामध्ये जायचं आणि त्या मूर्त्या घेऊन जायचं आणि त्यांना काय करायचं बघा, त्यांना पैसे द्यावं असा आग्रह करायचा नाही, आपण मोलभाव करायचा नाही, तर त्या मूर्त्या आपण अशाच त्यांना द्यायच्या आणि त्याच्या बदलावर आपण नवीन मूर्त्या बनवून घेऊ शकतो. मात्र या मूर्त्या पाण्यामध्ये फेकायच्या नाहीत बघा. काही लोक काय करतात तर कोणत्याही झाडाखाली ठेवतात किंवा पाण्यामध्ये विसर्जन करतात. तर मैत्रिणींनो, या मूर्त्या देवळामध्ये अशा मूर्त्यांची पूजा केली जाते बघा, त्या ठिकाणी तर तुम्ही द्याव्या, नाहीतर मग एखादं भांड्याचं दुकान असतं ना, अशा मूर्त्या भांड्याच्या दुकानामध्ये बघा देवाच्या मूर्त्यासुद्धा मिळतात, त्यांच्याकडे जायचं आणि त्या दुकानदारांना त्या मूर्त्या द्यायच्या. कारण का तर हे लोक त्या मूर्तीचं नवीन रूप तयार करतात आणि त्यामुळे या मूर्तीमध्ये परत देवपण येतं आणि त्यामुळे इतरत्र न फिरता एकतर त्या कोणत्या तरी मंदिरात ठेवायच्या, नाहीतर ज्या मंदिरात या मूर्तीची पूजा केली जाते ना त्या मंदिरात आपण नेऊन ठेवू शकता. नाहीतर मग ज्या दुकानामध्ये आपल्याला देवांच्या मूर्त्या मिळतात ना त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना आपण द्यायच्या त्या मूर्त्या आणि नवीन मूर्ती बनवून घ्यायची. आता फोटो फ्रेम असतील तर याचं काय करायचं, तुटलेल्या काच असेल किंवा कॅलेंडर असतं बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळे कॅलेंडर असतात, त्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की कॅलेंडरमध्ये गणपतीचे फोटो असतात, त्याचबरोबर एखादी फोटो फ्रेम आहे त्यास काच वगैरे तुटली असेल, कडा गेली असेल त्याची, तर काय करायचं, फोटो फ्रेममधून देवांचे फोटो सर्वप्रथम बाजूला काढून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्या घरामधील फाटलेले खराब झालेले ग्रंथ असतात किंवा पोथी असतात बघा, त्या देखील घ्यायच्या. आणि सकाळी आपण आंघोळ केल्याच्या नंतर आपण जे पिण्यासाठी पाणी वापरतो ना, ते पाणी घ्यायचं, एका टपामध्ये घ्यायचं पाणी आणि ते फोटो फ्रेम घ्यायच्या, फोटो फक्त काढून घ्यायचा त्याच्यामधला फ्रेममधला. आणि त्याचबरोबर खराब झालेल्या पोथी आणि ग्रंथ हे जे देवांसाठी आपण वस्त्र वापरतो ना, त्या सर्व वस्तू त्या टपामध्ये घालायच्या. आणि त्या टपामध्ये काय करायचं, सर्वप्रथम आपण जे पाणी पिण्यासाठी वापरतो ते पाणी घ्यायचं, त्यामध्ये मग आपण थोडंसं गंगाजल घालायचं. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही काय करू शकता, फक्त पाणीच घ्यायचं, फक्त पिण्याचं पाणी, स्वच्छ पाणी असं घ्यायचं. आणि त्या टपामध्ये काय करायचं आपण बघा, जे काही आपले ग्रंथ आहेत, फोटो आहेत, ते सर्व त्या पाण्यामध्ये ठेवायच्या. आणि दुसऱ्या दिवशी शेतामध्ये काय करायचं, एक खड्डा काढायचा आणि त्या खड्ड्यामध्ये त्या वस्तूंचा बघा लगदा तयार होतो. म्हणजे आपण जर ते पाण्यामध्ये ठेवलं ना भिजत तर त्याचा लगदा तयार होणार. आणि थोड्या वेळाने काय करायचं आपण, किंवा दुसऱ्या दिवशी तो लगदा काढायचा आणि एका खड्ड्यामध्ये तो लगदा आपल्याला पुरायचा आहे. थोड्या दिवसांनी त्याचं खतामध्ये रूपांतर होतं आणि ते मातीमध्ये मिक्स होतं, त्यामुळे कोणाच्याही पायाखाली येत नाही किंवा कोणालाही त्रास होत नाही. त्यामुळे या देवदेवतांच्या मूर्ती आहेत का इकडे तिकडे ज्या काही आहेत ते इकडे तिकडे खराब होणार नाही. तसंच खराब झालेले ग्रंथ कोणते आहेत त्याचा भाग एक भाग एकीकडे, एक भाग दुसरीकडे असा असेल तर आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या देवी देवतांचे फोटो आणि मूर्तींचं व्यवस्थितरित्या विसर्जन करणं खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो आपण नदीमध्ये टाकतो बघा, बरेच लोक नदीमध्ये टाकतात. तिथे का टाकू नये, कारण नदीमध्ये आपण बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या विधी करतो बघा, तसंच विसर्जन देखील त्या नदीमध्ये केलं जातं. म्हणून आपण नदीमध्ये विसर्जन करायचं नाहीये मूर्त्यांचं. तर अशा प्रकारे आपल्याला एकतर मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे किंवा एक भांडं घेऊन दुकानदाराकडे जाऊन, भांड्याच्या दुकानदाराकडे जाऊन त्याला नवीन मूर्त्या बनवायला सांगायचं आहे. नाही तर मग सर्वात शेवटचा ऑप्शन तो म्हणजे देवांचं फोटो खराब झाले असतील, ग्रंथ असतील, त्याचं पाण्यामध्ये विसर्जन करायचं आणि त्याच्यानंतर ते जमिनीमध्ये पुरायचं. जुने फोटो किंवा मूर्ती कोणत्याही झाडाखाली तुम्ही ठेवायच्या नाहीत. जे काही करायचं आहे ते आपण विधिवत आणि व्यवस्थितरित्या करायचं आहे, त्यामुळे पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आजची माहिती ही तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.